मंडळी, राज्यसभेच्या छप्पन्न जागांसाठी निवडणूक आयोगानं निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलं आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील रिक्त होणाऱ्या सहा जागांवरही निवडणूक पार पडते. अर्थात येत्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी राज्यसभेसाठीची ही निवडणूक पार पडणार आहे. आता राज्यसभेत एकूण पंधरा राज्यातील छप्पन्न सदस्यांचा कार्यकाळ हा येत्या एप्रिल महिन्यांमध्ये संपतोय. त्याच अनुषंगाने या निवडणुका जाहीर झाल्यात. महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून विचार करायचा झालाच तर राज्यसभेतील एकूण सहा सदस्यांचा कार्यकाळ हा दोन एप्रिल दोन हजार चोवीसला संपतोय. म्हणूनच मग आता महाराष्ट्रात या राज्यसभेच्या निवडणुकांचं चित्र कसं असणार आहे, राज्यसभेच्या निवडणुका कशा पार पडतात आणि एकूणच कसा असणार आहे महाराष्ट्रातील या राज्यसभेच्या निवडणुकांचा रणसंग्राम, महाराष्ट्रातून कोण होऊ शकतं पुढील राज्यसभेचे खासदार, कोणाचा आणि कुठल्या पक्षाचा पत्ता कट होऊ शकतो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, राज्यसभेतून निवृत्त होणाऱ्या एकूण खासदारांमध्ये महाराष्ट्रातील सहा खासदारांचा समावेश आहे. यामध्ये माजी केंद्रीय मंत्री आणि भाजप खासदार प्रकाश जावडेकर, केंद्रीय मंत्री आणि भाजप खासदार नारायण राणे, काँग्रेसचे खासदार कुमार केतकर, शिवसेना ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाई, भाजपचे खासदार श्री व्ही मुरलीधरन आणि राष्ट्रवादीच्या खासदार वंदना चव्हाण यांचा समावेश आहे. त्यामुळे आता राज्यसभेतून निवृत्त होणाऱ्या या खासदारांना पुन्हा राज्यसभेवर जाण्याची संधी मिळणार का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या अभूतपूर्व फुटीनंतर आमदार कोणाला मतदान करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. निवडणुकीची एकूण प्रक्रिया सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. आंध्र प्रदेश, बिहार, छत्तीसगड, गुजरात, हरियाणा, हिमाचल प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पश्चिम बंगाल या राज्यातील खासदारांचा कार्यकाळ हा दोन एप्रिल दोन हजार चोवीसला संपतोय. तर ओडिसा आणि राजस्थानमधील खासदारांचा कार्यकाळ तीन एप्रिल दोन हजार चोवीसला संपणार आहे. आता प्रत्येक राज्यानुसार बघायला गेलं तर दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उत्तर प्रदेशातील दहा, महाराष्ट्र आणि बिहारमधून प्रत्येकी सहा, मध्य प्रदेश आणि पश्चिम बंगालमधून प्रत्येकी पाच, गुजरात आणि कर्नाटकमधून चार, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामधून तीन आणि छत्तीसगड, हरियाणा, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या राज्यातून प्रत्येकी एक राज्यसभा खासदार निवृत्त होणार आहे. तर तीन एप्रिलला ओडिसा आणि राजस्थानमधून प्रत्येकी तीन खासदार निवृत्त होणार आहेत. एकूण पंधरा राज्यातील छप्पन्न राज्यसभा जागांसाठी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. या सर्व जागांसाठी सत्तावीस फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे. भारतीय निवडणूक आयोग म्हणजेच इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून सोमवारी याबाबत घोषणा केली गेली आहे. आता वेळापत्रकाप्रमाणे याबाबतीतली अधिसूचना जाहीर होण्याची तारीख ही आठ फेब्रुवारी सांगण्यात येते. त्यानंतर निवडणुकीसाठी अर्ज करण्याची मुदत ही पंधरा फेब्रुवारी असणार आहे. उमेदवारांच्या अर्जांची छाननी ही सोळा फेब्रुवारीपर्यंत होणार आहे. तर निवडणुकीचा अर्ज मागे घेण्याची तारीख ही वीस फेब्रुवारी असणार आहे. आता राज्यसभेच्या निवडणुकीचं मतदान हे सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत असणार आहे. तर मतमोजणी ही सत्तावीस तारखेला सायंकाळी होणार असून त्याच दिवशी निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. आता महाराष्ट्रातील राज्यसभेची लढत कशी असणार आहे हे पाहण्या अगोदर आपण या राज्यसभेच्या निवडणुका कशा पार पडतात हे पाहूयात. मंडळी, राज्यसभेला अप्पर हाऊस म्हणजेच वरिष्ठ सभागृह किंवा काउन्सिल ऑफ स्टेट्स असं म्हटलं जातं. स्वातंत्र्यानंतर पहिल्या निवडणुकीनंतर लोकसभेबरोबरच आणखी एक सभागृह असावं अशी कल्पना समोर आली. आता याला वरिष्ठ सभागृह असं म्हटलं जात असलं तरी लोकसभेच्या तुलनेत राज्यसभेचे अधिकार हे थोडे कमीच असतात. आता राज्यसभेत जास्तीत जास्त अडीचशे जागा असू शकतात. यापैकी बारा सदस्य राष्ट्रपतींकडून नामनिर्देशित केले जातात, तर दोनशे छत्तीस सदस्य देशातील सर्व राज्यांतून आणि दोन सदस्य हे केंद्रशासित प्रदेशातून निवडले जातात. सध्या राज्यसभेची सदस्य संख्या ही दोनशे पंचेचाळीस इतकी आहे. यापैकी दोनशे तेहतीस सदस्य राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून निवडले आले आहेत, तर बारा सदस्यांना राष्ट्रपतींनी नामनिर्देशित केलं आहे. राष्ट्रपतींनी नामनिर्देशित केलेले उमेदवार प्रामुख्यानं कला, विज्ञान, सामाजिक कार्य अशा क्षेत्रांशी निगडीत असतात. अगदीच उदाहरण द्यायचं म्हटलं तर अभिनेत्री रेखा आणि क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांना राष्ट्रपतींनीच राज्यसभेकरिता नामनिर्देशित केलं होतं हे आपल्याला आठवत असेल. मंडळी, राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे, हे कधीच भंग होत नाही. भारताचे उपराष्ट्रपती या सदनाचे सभापती असतात. इथल्या सदस्यांचा कार्यकाळ हा सहा वर्षांचा असतो, तर दोन वर्षांनी इथल्या एक तृतीयांश सदस्यांचा कार्यकाळ संपुष्टात येतो. त्यांच्या जागी नवे उमेदवार राज्यसभेवर निवडून जातात. म्हणूनच मगाशी सांगितल्याप्रमाणे हे सभागृह कधीच भंग होत नाही किंवा विसर्जित होत नाही. यानंतर आता राज्यसभेच्या निवडणुका कशा पार पडतात आणि इथे निवडून यायला किती मतांची आवश्यकता असते आपण पाहूयात. तर बघा, राज्यसभा निवडणूक प्रक्रियेची माहिती भारतीय राज्यघटनेच्या कलम आठ मध्ये आहे. या प्रक्रियेला proportional representation by single transferable vote असं म्हणतात. मराठीत याला एकल संक्रमणीय पद्धत असं सुद्धा म्हणतात. सर्व पक्षांना समान प्रतिनिधित्व मिळावं हा या पद्धतीमागचा उद्देश असतो. आता एकल हस्तांतरणीय किंवा संक्रमणीय याचा अर्थ असा की विधानसभेच्या प्रत्येक आमदाराचं मत हे एक गृहीत धरलं जातं, तरीही आमदारांना मतपत्रिकेवर पसंतीक्रम द्यावा लागतो. हा पसंतीक्रम दिला नाही तरी चालतो, पण तरीही पहिली पसंती कोण हे मात्र नमूद करावंच लागतं. त्यामुळे प्रथम प्राधान्य असलेला उमेदवार त्या राज्यात जितके मतं गरजेचे असतील ते मिळाले की विजय होतो. आता एखाद्या उमेदवाराकडे जर गरजेइतकी मतं नसतील आणि विजय झालेल्या उमेदवाराकडे अतिरिक्त मतं असतील तर ती मतं ही या उमेदवाराकडे जातात. आता राज्यसभा निवडणूक विजयी होण्यासाठी कोणत्याही उमेदवाराला किती मतं आवश्यक असतात हे आपण पाहूयात. खरं तर या मतांची संख्या ही जागेंच्या संख्येवर अवलंबून असते. त्यासाठी ही निवड प्रक्रिया आपण सोप्या पद्धतीने समजावून घेऊया. आता बघा, महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा आमदार आहेत.
तर राज्यसभेच्या एकूण एकोणीस जागा आपल्या राज्यात आहेत, पण एकाच वेळी सर्वच्या सर्व जागांवर राज्यसभेच्या निवडणुका होत नसतात. ठराविक कालावधीनंतर ठराविक जागांसाठी निवडणूक होते. राज्यसभा निवडणुकीसाठीच्या जागांच्या संख्येत एक ही संख्या मिसळून विधानसभेच्या जागांच्या संख्येला या संख्येनं विभाजित केल्यानंतर विजयासाठी आवश्यक ती मतसंख्या आपल्याला मिळते. आता यंदा कसं होणार आहे तर राज्यातील सहा जागांवर निवडणूक होणार आहे, म्हणजे सहा प्लस एक बरोबर सात ही संख्या निवडणुकीसाठी गृहीत धरावी. त्यामुळे विधानसभेच्या जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी भागिले सात बरोबर बेचाळीस, म्हणजेच या निवडणुकीत विजयी होण्यासाठी उमेदवाराला निवडून येण्यासाठी बेचाळीस मतांची आवश्यकता असेल. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे या बेचाळीस मतांपेक्षा अतिरिक्त झालेली मतं ही दुसऱ्या उमेदवाराला जातात. आता राज्यसभेच्या उमेदवाराला सुद्धा काही अटी घालण्यात आलेल्या आहेत. भारतीय संविधानातील कलम चौऱ्याऐंशी नुसार राज्यसभा सदस्यत्वासाठी काही अटी घालण्यात आल्या आहेत. संबंधित उमेदवार हा देशाचा नागरिक असला पाहिजे ही पहिली अट असते. त्याचबरोबर त्यानं वयाची तीस वर्ष पूर्ण केलेली असावीत, तसंच संसदेने वेळोवेळी ठरवून दिलेल्या अटी त्यानं पूर्ण केल्या पाहिजेत. तर बघा, अशा राज्यसभेच्या निवडणुका पार पडत असतात. आता महाराष्ट्रातली यंदाची राज्यसभेची गणितं कशी असणार आहेत हे आपण पाहूयात. महाराष्ट्रातून सहा जागा राज्यसभेवर निवडून द्यायच्या आहेत. भाजप हा सध्या राज्यातील सर्वात मोठा पक्ष आहे. एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांच्या आमदारांचं पाठबळही भाजपला आहे. त्यामुळे सहा पैकी सर्वाधिक उमेदवार भाजपचेच निवडून येतील असं चित्र आहे. पण आता भाजपकडून शिंदे आणि ajit pawar गटाला संधी दिली जाते का हे पाहावं लागणार आहे. पण याच वेळी महाविकास आघाडीला दोन जागा जिंकण्यासाठी कसरत करावी लागणार आहे. राज्यसभा निवडणुकीत खुले मतदान असल्यानं राज्यात पक्षादेश म्हणजेच व्हीप महत्त्वाचा ठरणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक आहे, त्यामुळे ती रंजक असणार हे नक्कीच. आता भाजपचे आमदार गोवर्धन शर्मा यांच्या निधनामुळे विधानसभेची एक जागा रिक्त आहे. त्यामुळे राज्यसभा निवडणुकीसाठी विधानसभेतील दोनशे सत्याऐंशी आमदार मतदान करतील. या निवडणुकीत विजयासाठी बेचाळीस मतांचा कोटा आवश्यक असणार आहे. पण सध्याची राजकीय परिस्थिती बदलली आहे. uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेकडे पंधरा ते सोळा आमदार तर शरद पवारांकडे अकरा आमदार आहेत. त्यामुळे या दोन्ही गटांना निवडणुकीत विजयाचं गणित जमवणं अवघड आहे. अशातच uddhav thackeray गटाला शिंदे गटाचा व्हीप लागू होणार का? अशावेळी uddhav thackeray गटाची मतं ग्राह्य धरली जाणार का हा प्रश्न आहे. सेम वेळ आता राष्ट्रवादीमध्ये जर ajit pawar गटाचा व्हीप लागू झाला तर sharad pawar गटांची मतं ग्राह्य धरली जाणार का हा प्रश्न आहे. आता विधानसभेतलं पक्षीय बलाबल बघायला गेलं तर भाजपचे एकूण एकशे चार आमदार आहेत, तर राष्ट्रवादी ajit pawar गटाचे बेचाळीस आमदार आहेत आणि शिवसेना शिंदे गटाचे चाळीस आमदार आहेत. महायुतीचा विचार केला तर भाजप आपल्या तीन जागेंसाठी आग्रही असण्याची चिन्ह आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. यामध्ये भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांचे नाव आघाडीवर असल्याची सूत्रांची माहिती आहे. विनोद तावडेंसोबतच भाजप नेत्या पंकजा मुंडे आणि विजया रहाटकर यांच्या नावाचीही चर्चा आहे. आता केंद्रीय नेतृत्व लवकरच या नावांवर शिक्कामोर्तब करणार असल्याची माहिती भाजपमधल्या सूत्रांनी दिली आहे.
बिहारच्या सत्तांतरात विनोद तावडे यांनी बजावलेली भूमिका आणि हरियाणात केलेली कामगिरी याचं बक्षीस त्यांना मिळेल असा अंदाज बांधला जातोय. तर दुसऱ्या बाजूला आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजपवर नाराज असलेल्या ओबीसी समाजाची नाराजी दूर करण्यासाठी आणि भाजपकडून साईडलाईन झाल्यात अशी काहीशी चर्चा असणाऱ्या पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्याची रणनीती भाजपनं आखली असं समजतंय. आता एकीकडे भाजपकडून उमेदवारांची चाचपणी सुरू असताना शिंदे गट आणि ajit pawar गटाचे उमेदवार कोण असतील याचीही चर्चा रंगली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना शिंदे गटाकडून नुकत्याच शिंदे गटात प्रवेश केलेल्या मिलिंद देवरा यांना उमेदवारी मिळू शकते असा अंदाज आहे. तर राष्ट्रवादी ajit pawar गटाकडून अल्पसंख्याक समाजातील चेहऱ्याला संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नवाब मलिक, हसन मुश्रीफ यांच्या नावाची चर्चा आहे. पण काही ठिकाणी पार्थ पवार यांना सुद्धा संधी दिली जाऊ शकते असं बोललं जातंय. आता पार्थ पवार हे लोकसभेवर थेटपणे निवडून येण्याची शक्यता कमी असल्यामुळं त्यांना बॅकडोरनं सभागृहात संधी देण्याबाबत अजितदादा आग्रही राहू शकतात. आता दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झाल्यास काँग्रेसचे पंचेचाळीस आमदार आहेत. काँग्रेसकडून सरप्रायझिंगली कन्हैया कुमार हे महाराष्ट्रातून निवडणूक लढवणार असल्याचं कळतंय, पण त्यावर निश्चित नाही. काँग्रेस नेते चंद्रकांत हंडोरे यांचं देखील नाव चर्चेत आहे. त्यानंतर आता शिवसेना uddhav thackeray गटाकडे सोळा आमदार आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे अकरा आमदार आहेत. दोघांनी मिळून ठरवलं तर ते बेचाळीसची मॅजिक फिगर गाठण्यात यशस्वी होणार नाहीत, कारण अपक्षांचा शिंदे गटाला पाठिंबा आहे. अशावेळी ते शिंदे गट आणि अजितदादा किंवा मग भाजपची मतं फोडण्यात यशस्वी ठरणार का हा प्रश्न आहे. सोबतच पार्थ पवार उभे राहिले तर sharad pawar गट काय भूमिका घेणार, राष्ट्रवादी दोन्हीकडून आपला एक एक उमेदवार निवडून आणणार का हा प्रश्न आहे. पण आता भाजपही दुसऱ्या बाजूने ठाकरे sharad pawar गटाला मतदानात फोडण्याच्या तयारीत असेल. अर्थात ही निवडणूक आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं एक लिटमस टेस्ट असणार आहे. या निवडणुकीतून कोण कुठल्या बाजूने आहे हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सिद्ध होईल. शिवाय ही निवडणूक आगामी लोकसभा निवडणुकीसाठी वातावरण निर्मिती करणारी ठरू शकते का हे देखील आपल्याला पाहावं लागेल. अर्थात सध्या राज्यसभेवरून निवृत्त होणारे नारायण राणे, कुमार केतकर यांना पुन्हा संधी मिळेल का? वंदना चव्हाण, अनिल देसाई यांचं पुनर्वसन कसं होणार? आयत्यावेळी ते उमेदवारीसाठी शिंदे गट आणि अजितदादा गटाच्या संपर्कात येणार का हा प्रश्न आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, राज्यसभेत भाजप आपल्या किती जागा निवडून आणेल, अजितदादा शिंदे गटाच्या वाट्याला किती जागा येणार, ठाकरे पवार आघाडी किती जागा जिंकू शकेल, ही निवडणूक लोकसभा निवडणुकीच्या वातावरण निर्मितीसाठी किती महत्त्वाची ठरू शकेल, फोडाफोडीचं राजकारण याही निवडणुकीत बघायला मिळेल का आणि कोण कोणाच्या जागा फोडायला यावेळी यशस्वी होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.